शिवरायांच्या राजकीय चातुर्याचा प्रत्यय देणारी इतिहासातील सर्वात मोठी घटना ती म्हणजे खुद्द शिवबाराजांनीच आपले वडील शहाजीराजांची केलेली कैदेतून सुटका. आपल्या वडिलांच्या कैदेची बातमी शिवबाराजांना समजताच शिवबाराजे जिजाऊंना बोलतात, मासाहेब, शिवाजीच्या बापाच्या हाती बेड्या ठोकणं इतकं सोपं नाही हे त्यांना कळून येईल. मित्रांनो, आता पुढे काय कसं सोडविणार शिवराय आपल्या महाराज साहेबांना? चला तर आज हीच कहाणी पाहूया आणि शिवरायांच्या राजकीय चातुर्याचा प्रत्यय घेऊया. पण त्याआधी तुम्ही जर आपले Global शिवराज हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. शिवरायांच्या वाढत्या कारवायांना पायबंद घालण्यासाठी आणि शहाजीराजांची यास फूस आहे या संशयाने आदिलशहाने शहाजीराजांना दगा देऊन कर्नाटकातील जिंजीजवळ कैद केले. साखळदंडांनी बांधून भर विजापुरातून शहाजीराजांना दरबारात हजर करण्यात आले. तो दिवस होता पंचवीस जुलै इसवी सन सोळाशे अठ्ठेचाळीस. शहाजीराजांच्या अटकेने जिजाऊंना अत्यंत दुःख झाले होते. राजांना सोडवण्याच्या चिंतेत जिजाऊ होत्या. तेवढ्यातच आदिलशहाचा सरदार फत्तेखानाने जेजुरीजवळ बेलसर गावी कऱ्हा नदीच्या काठी तळ दिल्याच्या बातम्या आल्या. शिवाजीराजांनी पुरंदर किल्ल्यावर संभाजी कावजी कोंडाळकर यास रवाना केले. शिवरायांचे वय लहान होते. अशाही परिस्थितीत जिजाऊ गोंधळून न जाता संकटकाळी शिवरायांच्या मागे भक्कमपणे उभा राहिल्या. फत्तेखान, मुसेखान व बाळाजी हैबतराव हे विजापूरचे सरदार सगळीकडे संचार करू लागले. बारा मावळ्यातले अठरा पगड जातीचे तीन चार हजार मावळे पुरंदरला एकत्र जमले. प्रत्येकजण शत्रूच्या विरोधात लढण्यासाठी तयार होता. या सर्वांचे नेतृत्व करत होते शिवाजीराजे व त्यांच्या पाठीमागे उभ्या होत्या त्यांची माता जिजाऊ मासाहेब. मित्रांनो, शिवरायांना लढाईचा फारसा अनुभव नव्हता, परंतु त्यांची जिद्द, लढाईचा अभ्यास, जिजाऊंची शिकवण यांच्या जोरावर ते रणांगणात उतरले होते. आदिलशहाने फत्तेखानाबरोबर भरपूर सैन्य व साधने पाठवून दिली होती. शिवाजी महाराजांच्याकडे तीन चार हजार मावळे होते. शहाजीराजे आदिलशहाच्या कैदेत असल्यामुळे कोणतीही मदतीची साधने त्यांना मिळणार नव्हती. शिवरायांनी आपल्या आईशी खलबत करून फत्तेखानाच्या सैन्याचा अंदाज घेतला आणि गनिमी काव्याचा डाव रचला. गनिमी कावा खेळून शिवरायांनी स्वराज्याची पहिली लढाई जिंकली होती. फत्तेखानाच्या पराभवाने राजे विजयश्री घेऊन जिजाऊंना भेटायला राजगडावर आले. फत्तेखानाचा पराभव ही केवढी आनंदाची गोष्ट होती, परंतु शहाजीराजांच्या काळजीने जिजाऊंचे मन कातर झाले होते. या पराभवाने आदिलशहा शहाजीराजांना काही त्रास देईल का या विचाराने जिजाऊ मासाहेब बेचैन झाल्या होत्या.
शिवाजीराजांनाही आपल्या वडिलांबद्दल तीच चिंता सतावत होती. एवढ्यात एक खबर ऐकायला मिळाली आणि ती म्हणजे बंगळुरास शिवाजीराजांचे वडील बंधू संभाजीराजांनी फर्दी खानाचा पराभव केला. या बातमीने राजांना आनंद झाला व युक्तीही सापडली. आता बळापेक्षा युक्तीचाच वापर अधिक करायचा हे शिवरायांनी ठरवले. शिवाजीराजांनी शहाजीराजांच्या सुटकेसाठी अजब आणि अचूक युक्ती काढली. मोगलांचा स्नेह संपादन केला तर त्यांच्या प्रभावामुळे आपल्या पित्याची सुटका होईल असे शिवाजी महाराजांना वाटले. त्यानुसार त्यांनी आपले वकील दक्षिणेचा मोगल सुभेदार शहजादा मुरादबख्श त्यांच्याकडे पाठवून दिले. त्यास विनंती केली की शहाजी महाराजांच्या पूर्वीच्या कृत्याबद्दल मोगल बादशहाने त्यांना क्षमा करावी आणि त्यांना व त्यांच्या पुत्रास आपल्या चाकरीत घ्यावे. शहाजीराजांच्या सुटकेसाठी विजापूरच्या शहाला दिल्लीला शह देण्याची ही राजांची मुत्सद्देगिरी खरोखरच अजब आणि अचाट होती. दिल्लीच्या शहाजहान बादशहाचा शहजादा मुरादबख्श हा औरंगजेबाचा भाऊ होता. राजांनी वरील आशयाचे पत्र त्वरित मुरादकडे रवाना केले. यावेळी शिवरायांचे वय होते अवघे अठरा वर्ष. परंतु आपल्या वडिलांच्या सुटकेसाठी शिवाजीराजे मोगलांना गोड बोलत होते. शहाजहान शिवाजीराजांचे कर्तृत्व चांगलेच ओळखत होता आणि शिवाजीराजे यांचा प्रत्यय फत्तेखानाच्या लढाईत आलेलाच होता. अशी पितापुत्रांची पराक्रमी जोडी आपल्या राज्यात आल्यास दक्षिणेतील दौलत मोगलांना मिळवायला मोठे पाठबळ मिळणार होते. अशा विचाराने शहाजहान व मुरादबक्षला खूप आनंद झाला होता. शहाजीराजे भोसले यांच्या शिवाजीने दिल्लीशी भयंकर पाताळयंत्रिक कारस्थान बांधून वडिलांच्या सुटकेसाठी विजापूरच्या दरबारात मोठी मोगली आपत आणण्याचा घाट घातला आहे अशी कुणकुण विजापुरी दरबाराला लागली. शहाजीराजांचे निमित्त करून दिल्लीचा शहाजहान आपल्याला सतवणार हे दरबारास उघड दिसू लागले. आदिलशहा हा शिवरायांच्या राजकारणाने पुरता भांबावला होता. आता या पेचातून अब्रुनिशी कसे सुटायचे? जर शहाजीराजांना सजा फरमावायची तर मोगलांचे भय शिवाजीराजांनी उभे केले होते. जर शहाजीराजांना तुरुंगातून सोडावे तर दरबाराची इब्रत जाते. आता काय करायचे? शिवाजीराजांवर पुन्हा फौज पाठवायची सोयच नव्हती. शिवाजीराजे कसे आहे ते फत्तेखानाला चांगलेच समजले होते. आता तर मोगलही धावतील त्यांच्या मदतीला. बादशहाचे सर्व सल्लागार जास्तीत जास्त विचार करू लागले. शिवाजीराजांनी परस्पर दिल्लीच्या मिशा पिळून विजापूरला आव्हान दिले होते. पुढे आणखी थोडासा उभयतांचा पत्रव्यवहार होऊन असे ठरले की शहाजीराजांना पूर्वीची मनसब व शिवाजीराजांना पाच हजारी मनसब मोगल बादशहा देतील. एवढेच नव्हे तर मुराद बक्षने विजापूरला कैदीत असणाऱ्या शहाजीराजांच्याकडे जे पत्र पाठवले आणि कळवले की आपण लवकरच दिल्लीला जात आहोत, तेव्हा बादशहाकडून जुन्नर व अहमदनगरची देशमुखी मिळावी अशी विनंती शिवाजी महाराजांनी मुराद बक्षकडे पाठवली होती.
मोगलांशी सुरू केलेल्या महाराजांच्या राजकारणाचा आदिलशहावर निश्चितच परिणाम झाला असावा, कारण शहाजीराजांना दीर्घकाळ कैदेत ठेवून अथवा ठार करून आदिलशाही दिल्लीपतीला दुखवू शकत नव्हता. बादशहाने शहाजीराजांना हत्ती, घोडे, वस्त्रालंकार दिले हे पाहून दरबारातील मत्सरी जळफळले. सर्वांनाच आश्चर्य वाटले. शहाजीराजांच्या सुटका होण्यास मोठ्या प्रमाणावर कारणीभूत झालेली घटना म्हणजे त्यांच्या दोन्ही पुत्रांनी जहागिरीच्या जप्तीस आलेल्या फौजांचा केलेला पराभव. कर्नाटकातील बंगळूरच्या किल्ल्यावर आदिलशहाने फराद खान व तानाजी डुरे यांच्या हाताखाली फौज देऊन स्वारी पाठवली होती. या फौजेस शहाजीपुत्र संभाजीराजांनी मोठ्या पराक्रमाने तोंड देऊन पराभूत केले होते आणि पळवून लावले होते. अशा प्रकारे शहाजीपुत्र संभाजीराजे व शिवाजीराजे या दोघांकडूनही आपल्या फौजा पराभूत झाल्याचे पाहून आदिलशाही दरबारापुढे शहाजीराजांना मुक्त करण्यावाचून दुसरा पर्याय राहिला नाही. यावेळी शहाजीराजांना ठार केले असते तर उभय बंधूंनी कर्नाटक व महाराष्ट्र येथे मोठी धामधूम माजवली असती आणि मोगल बादशहाशी त्यांना सक्रिय सहानुभूती मिळाली असती. हे संकट ओढावून घेण्यापेक्षा आदिलशाही दरबारने सुज्ञपणे शहाजीराजांना माफ करून काही अटीवर शहाजीराजांची सुटका करण्याचे ठरवले. कर्नाटकातील बंगळूर व कदरपी हे ठिकाणे आणि महाराष्ट्रातील कोंढाणा हा किल्ला शहाजीराजांच्या पुत्रांनी आदिलशाही सरकारला परत करावा अशा या अटी होत्या. आपल्या पित्यासाठी दोन्ही पुत्रांनी या अटी स्वीकारल्या आणि त्याप्रमाणे हे ठिकाणे आदिलशहाच्या ताब्यात दिली. सोळा मे सोळाशे एकोणपन्नास रोजी शहाजीराजांची आदिलशहाच्या कैदीतून सुटका झाली. कदरपी, कोंढाणा आणि बेंगलूर या किल्ल्यांच्या मोबदल्यात शहाजीराजांची निर्दोष सुटका झाली होती. कोंढाणा किल्ला देऊन टाकल्यामुळे शिवाजीराजांना फारच दुःख झाले होते. जिजाऊंची मनस्थिती अत्यंत दोलायमान झाली होती. एकीकडे पराक्रमी पुत्राचे स्वप्न पुसले जात होते तर दुसरीकडे सौभाग्याचा नाश होणार होता. तेव्हा जिजाऊंनी आपल्या पराक्रमी पुत्राला सल्ला दिला होता की आदिलशाहीला दिलेला किल्ला पुन्हा पराक्रमाने परत घेता येईल, पण आपल्या पित्याच्या जीवास धोका होता कामा नये. त्यामुळे शिवरायांना हा निर्णय घेणे सोपे गेले होते. तर अशा रीतीने आदिलशहाच्या कैदेतून शिवरायांनी युक्ती वापरून आपले वडील शहाजीराजे यांची सुटका केली. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. तसेच जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या Global शिवराज या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपले Global शिवराज हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जय शिवराय, धन्यवाद.